Solapur जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यास ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेने जेरबंद केले. त्याच्याकडून 2 गुन्हे उघडकीस आले असून 30 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आले आहेत. माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे घरफोडी झाली होती. या गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना करण शरण्या भोसले व 29 राहणार मतकर वस्ती, कोराळे, तालुका बारामती याचा सहभाग असल्याचे आढळून आले. पोलिसांनी सापळा रचून त्याला बारामती येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने वेळापूर येथेच 2 घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबूल केले. त्याच्याकडून 30 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आत्माराम शिंदे, श्रीकांत गायकवाड, रवी माने, सलीम बागवान, धनराज गायकवाड, मनोज राठोड, सूरज रामगुडे, विनायक घोरपडे, अनवर अत्तार, अश्विनी गोटे, दीपाली जाधव, सुनंदा झळके यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.